गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत, अभाषिक आकृत्या मोजणे. आकृत्या मोजणे हा घटक आपल्याला 1, 2, 3 किंवा 4 भागांमध्ये करावा लागणार आहे. बघा, आपण याचे जवळजवळ 4 भाग होतील, कारण घटक थोडा मोठा आहे. एक भाग साधारण एका याच्यामध्ये आपण काही गोष्टी समजून घेऊ. हा, तर हा घटक मोठा काय ते सांगतो. आधी आपल्याला आकृत्यांच्या रचना समजून घ्याव्या लागतील. आकृत्या आणि त्यांच्या रचना, ठीक आहे, आकृत्या आणि त्यांच्या रचना समजून घ्याव्या लागतील. त्याच्यानंतर त्या आकृतीमध्ये एकूण आकृत्या किती आहेत. समजा ही एक रेषाखंड आहे, त्याच्यात रेषाखंडाचे भाग पाडल्यावर किती होतात हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. अशा प्रकारे आपल्याला 4 भागात हा घटक समजून घ्यावा लागेल. हा घटक दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी सर्वच इयत्तांना उपयुक्त आहे. दुसरी पासून पुढील इयत्तांसाठी हा जास्त फायदेशीर आहे. ठीक आहे, यात आपण सूत्र आणि क्लुप्त्या पाहणार आहोत. सूत्र आणि काही क्लुप्त्या सुद्धा पाहणार आहोत. ठीक आहे, चला घटकाला सुरुवात करू. बुद्धिमत्तेशी संबंधित घटक आहे. बुद्धिमत्ता या घटकाशी संबंधित आहे. याच्यामध्ये पहिले आपण समजावून घेऊ आकृत्या कोणकोणत्या बघायच्या. आपल्याला यात रेषाखंड बघायचा आहे, कोन बघायचा आहे, त्रिकोण बघायचा आहे, चौकोन आणि वर्तुळ बघायचं आहे. अशा भौमितिक रचना आपण पाहणार आहोत. ज्या भूमितीमध्ये समाविष्ट असतात त्या रचना त्यांना भौमितिक म्हणतात. ठीक आहे, भौमितिक रचना आहेत. त्याच्यामध्ये एक एक रचना आपण आधी समजावून घेऊ. पहिली जी रचना आहे रेषाखंड, ती आपल्याला बघायची. रेषाखंड म्हणजे काय? बघा, रेषाखंड काय हा समजून सांगण्याच्या आधी मी तुम्हाला किरण कशाला म्हणतात तो समजावून सांगतो. ठीक आहे, हा सूर्य आहे असं जर म्हटलं आपण, हा सूर्य आहे, सूर्यापासून इथपासून एक प्रकाश बाहेर पडला, इथून एक प्रकाश बाहेर पडला, इथून एक प्रकाश बाहेर पडला, म्हणजे एका कुठल्या तरी बिंदूपासून एक प्रकाश किरण बाहेर पडला. काय पडला? किरण बाहेर. त्याचा एक उगम स्थान असतं त्याचं आणि तो तिकडं निघतो. ह्याला म्हणतात किरण, कारण त्याला एक निश्चित बिंदू असतो, तो त्याचा प्रारंभ बिंदू असतो. इथून प्रारंभ होतो आणि बाणाच्या रेषेत तो सरळ जातो अनंतापर्यंत. ठीक आहे, खूप लांब, किती लांब जाऊ शकतो, ह्याला किरण म्हणतात. त्याच्यानंतर अशी एक आकृती आहे जी दोन्हीकडे बाण असतात, हिला रेषा म्हणतात. काय म्हणतात? रेषा. मग आता हिच्या दोन बिंदूंनी नामकरण करता येतं. एका बिंदूला ए म्हटलं, दुसऱ्या बिंदूला बी म्हटलं. मग याचं नाव असं होईल रेषा ए बी. काय होईल? रेषा ए बी. आलं लक्षात? आपण किरण बघितला आणि रेषा बघितली. आता आपल्याला रेषाखंड बघायचा आहे.
रेषाखंड बघताना पुन्हा आपल्याला रेषा समजून घ्यावी लागेल. एक रेषा आहे, तिचे मी तुकडे पाडले. ह्या तुकड्याचं नाव दिलं बी आणि याला नाव दिलं डी. ठीक आहे, म्हणजे ह्या बिंदूला नाव दिलं बिंदू बी आणि याला नाव दिलं बिंदू डी. ओके, मग आता हे जे तुकडे आहेत ना, हा इकडचा भाग मी असा पुसून टाकला, म्हणजे हा रेषेचा तुकडा घेतला मी. काय घेतला? रेषेचा तुकडा, रेषा आणि तिचा खंड घेतला, म्हणून याला म्हणतात रेषाखंड. काय म्हणतात याला? रेषाखंड बीडी. काय म्हणणार? रेषाखंड बीडी. ओके, आता आपण रेषाखंड लक्षात घेतला, रेषा घेतल्या, किरण घेतला. मग पुढची आकृती आपल्याला आहे कोन. कोन म्हणजे काय हे समजून घ्यायचं असेल तर सोपी गोष्ट, तुम्ही घरात बसलेले असाल तर घराची एक भिंत आणि दुसरी भिंत, म्हणजे अशा प्रकारे ही एक भिंत असेल आणि ही भिंत असेल, या मध्ये जो कोपरा आहे ना, या कोपऱ्याला म्हणतात कोन. काय म्हणतात? कोन. तुम्ही जर आता खिडकीकडे बघत असाल तर तुमची खिडकी या अशी असेल, बरोबर आहे, असे तिला गज असतील. तर हा जो कोपरा आहे ना, हा आहे, हा सुद्धा आहे कोन, हा पण आहे कोन आणि हा पण आहे कोन. समजले? खिडकीचे चारही कोपरे चार कोन करतात. मग आता कोन आपण साध्या पद्धतीने समजावून घेऊ. एक बिंदू आहे, तिथून एक किरण बाहेर पडला आणि दुसरा किरण असा गेला, या दोघांच्या मध्ये जो कोपरा तयार झाला याला म्हणतात कोन, बरोबर. मग आपण एक रेषाखंड असा घेतला, त्याला दुसरा रेषाखंड जोडला आणि या दोघांना जोडणारा जोडला, ह्याच्यामध्ये झाले 1, 2 आणि 3 कोन. किती कोन झाले? 3 कोन. हे 3 कोन एका बंदिस्त यांनी तयार झाले. जर मी हीच आकृती अशी सेपरेट काढली तर हे त्रिकोण होतील का? नाही होणार. म्हणजे तीन रेषाखंड, तीन रेषाखंड जेव्हा एकमेकांना बंदिस्त याच्यात भेटतात त्याला त्रिकोण म्हणतात. काय म्हणतात? त्रिकोण. समजले? याला 3 बाजू असतात, 3 कोन असतात. त्रिकोणाला 3 बाजू, 3 कोन. ओके, मग आपण रेषाखंड बघितला, कोन बघितला, त्रिकोण बघितला. आता चौकोन बघू. चौकोनाला जर त्रिकोणाला 3 कोन असतील तर चौकोनाला 4 असतात. 4 बाजू घेतल्या, 4 बाजू जोडल्या, इथे एक कोन, इथे एक कोन, इथे एक कोन, इथे एक कोन. कोणाचे प्रकार आपल्याला आता नाहीत, त्याच्यामुळे आपण ते पाहत नाहीत. याला म्हणणार चौकोन. काय म्हणणार? चौकोन. ठीक आहे. मग आता हा चौकोन असाही असू शकतो, तिरपा.
तरी इथं कोन होईल, इथं कोन होईल, इथं. हा चौकोन असाही असू शकतो पतंगासारखा. याचं नाव पतंग जरी असलं तरी याला चारच कोन आहेत. समजलं? अशा प्रकारे चार कोन. आता पुढे तुम्हाला पण म्हणून सहज सांगतो, ज्या आकृतीला पाच कोन असतील, ठीक आहे, तिला पंचकोन म्हणतात. हा एक कोन, दोन कोन, तीन कोन, चार कोन, पाच कोन, पंचकोन. ओके, आले लक्षात? अशा प्रकारे आकृती आपल्याला बघायच्या. आणि आता ज्याला अजिबात कोन नाही, जो गोल आहे, जो गोल आहे ज्याला कोन नाही, ओके, ज्याला कोन नाही तो झाला वर्तुळ. काय झाला? ठीक आहे, वर्तुळ. ह्याला एकच कडा आहे, बाजूने काहीच नाही. ओके, समजलं? अशा प्रकारे आपण आकृत्या समजावून घेतल्यात. आता आपल्याला त्या मोजायच्यात. ठीक आहे, तुमच्या समोर एक रेषाखंड काढलेला आहे, दिसतोय रेषाखंड? याचं नाव आहे रेषाखंड AD. काय आहे? ED नावाचा रेषाखंड आहे. इथं मी काढतो AD. Okay, आता हा रेषाखंड, याला कोणत्याही बाणाचा टोक आहे का? नाही. मग मला सांगा, मी जर याचे दोन तुकडे केले मध्ये, तर दोन तुकडे केले, ठीक आहे, मग आता ह्याच्यात किती रेषाखंड तयार होतील, याचे किती होतील, हाच प्रश्न आहे. इथून पुढे आपले प्रश्न चालू झाले. आधी आपण फक्त घटक समजावून घेतला. याचे तुकडे किती होतील? ह्याचा हा एक तुकडा होईल, हा एक होईल, हा एक होईल, बरोबर? याला आपण नाव देऊ बी आणि सी. मग आता याचे मी नाव लिहितो, AB झाला हा, त्याच्यानंतर हा BC झाला, त्याच्यानंतर CD झाला. मग परत पुढचा बघा, AC होईल का? हो, AC होईल. त्याच्यानंतर BD होईल का? हो, BD होईल. म्हणजे वाढले, बरोबर? 1 2 3 4 5. अजून काय होईल? AC झाला, AB झाला, BC झाला, BD झाला, अजून CA होईल का? हो, CA AC AC CA तसंच तोच होईल. ठीक आहे, मग आता आपल्याला जर असं समजून घ्यायचं असेल तर आणखी एक होऊ शकतो अखंड AD. हा एक खंड इथून इथपर्यंत एवढा पूर्ण होईल AD. काय होईल? AD. आलं लक्षात? मग अशा प्रकारे 6 झाले. जेवढे जास्त तुकडे आपण करत जाऊ, जेवढे जास्त तुकडे करून तेवढे वाढतील. मग हे मोजायचे कसे? आणखी एक उदाहरण देतो. ठीक आहे, आणखी एक उदाहरण देतो तुमच्या समोर. बघा, आता इथून असा रेषाखंड काढलाय, त्याचं नाव आहे BC. आणि मी याच्यात 1 2 3 4 अजून 4 तुकडे केले. मग आता काय झालं? A E F G. मग आता हे तर खूप होतील, याचा याला जोडा, याचा याला जोडा, याचा याला जोडा. ह्यावेळी आपण सूत्र समजावून घेऊ. काय समजून घ्यायचे? सूत्र. आता हे काढायचे कसे, याचे सूत्र आणि क्लुप्ती आहे, सोपी आहे, खूप सोपी. एकदा तुम्ही ती समजून घेतली की पुन्हा परत पुढच्या याला रेषाखंड काढायला वेळ लागणार नाही. ह्याला काय करायचं, याला नंबर द्यायचा. पहिला नंबर तुकड्याला, दुसरा तुकडा, तिसरा तुकडा, चौथा तुकडा, पाचवा तुकडा. हे जे 5 नंबर आहेत ना, या पाचही नंबरची बेरीज करायची. 5 क्रमांकांची बेरीज करा. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. 1 आणि 2 किती झाले? 3. 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. ह्या रेषाखंडामध्ये 15 रेषाखंड लपलेले आहेत. तुम्हाला जर असा प्रश्न दिला आणि तुकडे सांगितले, एवढा आहे 10 सेंटीमीटरचा आहे, त्याच्यामध्ये 8 तुकडे केले, किती होतील, तर त्याला 8 नंबर द्या, त्याची बेरीज करा. आलं लक्षात? ही सगळ्यात सोपी क्लुप्ती तुम्ही आधीही कुठेतरी ऐकली असेल. आपण आणखी एक उदाहरण देऊ आणि समजून घेऊ. ओके, चला परत एक उदाहरण देतो. बघा आता तुकडे जास्त पाडतो, 1 2 3 4 5 6 7 8 आणि इकडे एक दिला. ठीक आहे. मग आता याला डायरेक्ट आपण याचे रेषाखंड किती होतील ते मोजायचे असले तर काय करायचे, याला परत नंबर करा, करा नंबर 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 झाले. आता एकदम सोपं झालं, 1 ते 2 3 याची बेरीज करा, याची बेरीज करा आणि उत्तर जे येईल ते तुमचे रेषाखंड असतील. काय असेल? रेषाखंड. ठीक आहे. मग किती होतील ते मला तुम्ही कमेंटमध्ये टाकायचे. या रेषाखंडात किती होतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये टाकायचे. ठीक आहे, आले लक्षात? ओके, आणखी एक उदाहरण देतो. चला आणखी एक उदाहरण देतो. आता याचप्रमाणे जर A B B C C D D असे 4 रेषाखंड असतील, बघा 4 रेषाखंड असतील तर एकूण रेषाखंड किती होतील? जर 4 रेषाखंड असतील, मी पुन्हा एकदा सांगतो एकूण रेषाखंड किती होतील, 1 2 3 आणि 4. तर हे 4 रेषाखंड जर असतील तर यांचे रेषाखंड एकूण किती होतील? इथं दिलेले बघा, 1 ते 4 ची बेरीज केली 10 आली. कशी? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, बेरीज करा 10. आले उत्तर 10. ओके, समजले? चला मग आता पुढचा बघू आपण दुसरा प्रश्न. दिलेल्या तीन बिंदू परस्परांना जोडले, परस्परांना जोडलेले आहेत तर किती रेषाखंड तयार होतात? पहा हा दिलेला आहे ए, हा जोडला बी ला, ए जोडला बी ला, बी जोडला सी ला, आणि तिन्ही जोडले तर किती होतात? 1 2 3, तीनच होतात. किती होतात? 3 होतात. समजले? ओके, चला पुढचा प्रश्न तुम्ही सोडवायचा. चला सोडवा. बघा आपल्या समोर आता आकृती ए बी आणि डी, ठीक आहे, ए बी सी हा त्रिकोण झालाय, त्रिकोण झाला. मी परत एकदा समजून सांगतो, हीच बाब. आपण जर रेषाखंड एकमेकांना न जोडता सरळ ठेवले असे, हा 1 2 आणि 3, तर ह्याच्यात किती होतात? 1 2 3 नंबर दिले. हा रेषाखंड आहे, हा इथून 1 बी सी डी, बरोबर? म्हणजे तुकडे किती झालेले त्याचे खरे पाहिले तर 1 2 आणि 3. तीन तुकड्याच्या रेषाखंडाचे जर मोजायचे म्हटलं तर आपल्याला बेरीज करावं लागते अशा प्रकारे, आणि त्याचे 6 रेषाखंड तयार होतात, बरोबर आहे. पण याच्याऐवजी जर हे 3 रेषाखंड जोडलेले असले ना तर कमी होतात बरं का जोडलेले. बघा आता 3 बिंदू घेतले आपण, 1 2 आणि 3, ठीक आहे. हे 3 बिंदू परस्परांना जोडले, परस्परांना जोडले, हा इथं जोडला, हा इथं जोडला आणि हा इथं जोडला. काय झालं? 3 बिंदू जर परस्परांना जोडले तर किती रेषाखंड तयार होतील? 3च होतात, ह्याच्यापेक्षा जास्त होत नाही. हा इथून एवढा झाला 1, बरोबर, हा इथून एवढा झाला 2 आणि हा इथून एवढा झाला 3. म्हणजे 3 बिंदू जर एकमेकांना जोडले तर फक्त 3च रेषाखंड तयार होतात परस्परांना जोडले तर. पण तीनही बिंदू एका रेषेत असले तर मात्र 6 रेषाखंड तयार होतात. फरक आलाय लक्षात? ठीक आहे. आणखी एक उदाहरण देतो आणि परत समजून सांगतो. बघा आता इथं आपल्याला 5 बिंदू आहेत, ठीक आहे. आपण दोन्ही प्रकाराने उत्तर काढू. 5 बिंदू आहेत, समजा आता 5 बिंदूचा रेषाखंड घ्यायचा. हा पहिला, दुसरा, म्हणजे इथं एक बिंदू झाला ए, इथं बी, इथं सी, परत इथं डी आणि इथं ई, ठीक आहे. 5 झाले की नाही बिंदू? 1 2 3 4 5 झाले 5 बिंदू. आता हे जोडलेले आहेत का? एका रेषेत जोडलेत, हे फक्त एकमेकांना जोडलेत, परस्परांना नाही जोडलेले. एका सरळ रेषेत असल्यावरती जास्त रेषाखंड तयार होतात. याला काय करणार आपण? नंबर देणार.
त्या नंबरची बेरीज करणार, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, आणि ते किती होणार? हे 6 आणि 4 10, 10 झाले. 5 बिंदू जर एकमेकांना जोडले नाही तर 10 रेषाखंड तयार होतात. पण ते 5 बिंदू एकमेकांना जोडले, आता बघा इथे 1 2 3 4 आणि 5 ही एकमेकांना जोडतो, 1 2 3 4 5, बरोबर आहे. हे झाले 5. आणखी किती होतात 5, 6 7 8 9, हा नाही होणार, 9, हा 9, आणि आणखी एक कुठं राहिला. अशा प्रकारे जर परस्परांना जोडले, इथं बघा आता परत, आता आपण हे पुन्हा पाहू, 5 बिंदू परस्परांना जोडले तर किती झाले 10, आणि हेच 5 बिंदू असे जोडले आता तीच आकृती परत काढून घेतो, 1 2 3 4 आणि 5, हे 5 बिंदू होते, 1 2 3 4 आणि 5, 5 बिंदू जोडले होते ना, 1 2 3 4 आणि 5, हे 5 रेषाखंड तर आधीचे झाले. आतले काढू, हा 1 झाला, हा 2 झाला, ठीक आहे, हा 3 झाला, बरोबर. मग आता किती रेषाखंड झाले असे जर काढले तर, मग आणखी काढता येतील का बघा, आणखी कुठून कुठं काढता येतील. चला आता एक परत एकदा वेगळ्या पद्धतीने काढून दाखवतो. हा 5 आहे, ठीक आहे, आणि याच्यात आपण चांदणी तयार करू. हा याला जोडला, हा याला जोडला, हा याला जोडला, हा याला जोडला, आणि परत हा इथून याला जोडला, म्हणजे एकूण तुमचे ते 5 आणि आतले 5, 5 आणि 5 मिळून 10 होतात. किती झाले? 10 रेषाखंड परस्परांना जोडल्यानंतर होतात. समजले? आले लक्षात दोन्ही प्रकारे. आता पुढचं बघू आपण. एका टोकाला बाणाचं चिन्ह दिलेलं आहे तर त्याला किरण म्हणतात, ठीक आहे. एका टोकाला बाणाचं चिन्ह दिले आणि त्याला किरण केलेलं आहे, म्हणजे इथून केलं आणि इथपर्यंत नंबरिंग दिलं, परत ते आहेच 1 2 3 4 5 6, म्हणजे आता इथं बिंदू किती दिलेले आहेत, तुकडे किती झाले, 1 2 3 4 5. मग यांची बेरीज केली हे रेषाखंड काढायला 1 2 3 4 5, बघा बरं 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, हे इथपर्यंत 10 झाले, त्याने हे 5 15, किती तयार होतात, किती तयार होतात 15. म्हणजे किरणचं जरी केलं तरी 15 होतात. त्याच्यानंतर रेषेचं समजून घेऊ आणि मग कोणाचं पुढच्या भागात बघू, ठीक आहे. बघा आता रेषेचं समजावून घेऊ. रेषा जर काढली, रेषेला दोन्ही कडून काय असतात, बाण असतात, हे आपण बघितलं, ठीक आहे. मग आता अशा रेषेचे दोन्ही टोकांना बाणाचं चिन्ह आहे, ओके. अशा याचे तुकडे पाडले, हा तुकडा केला 1 2 3 4 आणि 5वा. मग आता बघा बरं 1 2 3 4 5 असे नंबर देणार आपण आपल्या ठरलेल्या सूत्राप्रमाणे. नंबर दिले ते 1 पर्यंत 5 पर्यंत आणि त्यांची बेरीज केली.
किती होते? या आकृतीत AE रेषेवर AB, BC, CD हे 4 रेषाखंड आहेत. एकूण रेषाखंड किती होतात? 1 + 2 + 3 + 4. मग हे किती झालेत? 10 झालेत. ओके, रेषाखंड पाहिला त्याने आपल्याला. हा पुढचा काय आहे? बाण असल्यामुळं किरण आहे, याला विसरायचं नाही. तुम्ही काय करणार? गफलत कुठं होणार बघा, तुम्हाला रेषाखंडच सांगितले त्यांनी, किती रेषाखंड तयार होतात. म्हणजे मधले तुकडे पहा फक्त, हा इकडचा पाचवा मोजायचा नाही. हा मोजला तर याला बाण आहे, पाचव्याला काय आहे, इथं बाण दाखवलेला आहे, हा किरण झाला. म्हणून रेषाखंड तुम्हाला फक्त इथपर्यंत घ्यावं लागतील, 1 ते 4 पर्यंतचे, ते 10 होणार आहेत. किती होतील? 10. एक उदाहरण देतो आणि मग थांबतो. आता बघा, मी एक रेषा काढलेली आहे, ठीक आहे. या रेषेमध्ये नावं दिलेत ए, बी, सी आणि डी, ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये एक रेषा आहे जिच्यावरती 4 बिंदू आहेत, तर या रेषेमध्ये रेषाखंड किती तयार होतील? रेषाखंड मी काय विचारलंय? रेषाखंड सांगा, किरण वगैरे नाही. हे दोन तुकडे धरायचे नाही, याला नंबर द्यायचा 1 2 3. बघा बरं, हा 1, हा 2, हा 3, किती होतील हो? किती होतील? याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे, किती रेषाखंड तयार होतील. समजले? ओके. आता याच्यानंतर मला नाही वाटत तुम्हाला <clears throat> किरण, रेषा आणि रेषाखंड याच्यामध्ये काही अडचण येईल, परत अडचण येणार नाही. ओके, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.